आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची झटपट भाजी कुकरमध्ये कशी बनवायची. त्यासाठी मी एकदम कवळा असा दुधी भोपळा घेतला, त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित. साल काढून झाल्यानंतर पूर्ण दुधी भोपळा कापता येत नाही म्हणून मी छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर एक काप घेऊन असे छोटे छोटे अजून काप केले, जेणेकरून दुधी भोपळा व्यवस्थित आणि लवकर शिजेल. ते काप आपण परत धुवून घ्यायचे आहे चांगले स्वच्छ पाण्याने. त्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि पहा दिसते मी मुगाची डाळ भिजायला घातली होती, मूग डाळ घेतली, अद्रक लसणाची पेस्ट आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता आहे. गॅसवर ठेवला आहे कुकर, कुकरमध्ये तेल घातले, तेलामध्ये जिरी मोहरी आणि मग घातली त्यात अद्रक लसणाची पेस्ट. मतलब मी कुटून घेतलं होतं अद्रक लसूण, ते घातले. बघा तुम्हाला दिसते तेलामध्ये अद्रक लसूण जिरी मोहरी व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर त्यात एक तेजपत्ता, दालचिनीचा थोडासा तुकडा, हे तुम्हाला वाटलं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरीही चालेल. मी एकदम भाजी साधी बनवते आहे. मग आपण चिरलेला कांदा, त्यानंतर टोमॅटो हे त्यात घालून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे त्याला. त्यानंतर आपण जी भिजायला घातली होती मुगाची डाळ ती पण त्यात घालून घ्यायची आहे. मुगाची डाळ भिजायला घातल्याने ते लवकर शिजते. त्यानंतर त्यात हळदी पावडर, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला आणि घरचा मसाला, मीठ हे सगळं टाकून बघा मी मिक्स केलं आहे. त्यानंतर आपण धुवून घेतलेला दुधी भोपळा घालायचा आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात पाणी घालायचं आहे, गरम पाणी घाला. मी तांब्यामध्ये गरम पाणी करून घेतलं होतं. वरून थोडीशी कोथिंबीर घातली. त्याला उकळी आली की त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट हा कधी पण उकळी आल्यानंतरच घालायचा. कुकरला झाकण लावून पहा शिट्ट्या होऊन दिल्या. पहा आपला भोपळा तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, सबस्क्राईब करा.